आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये विधानसभा निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पाडली. अ, कुठल्याही प्रकारच्या अनुसूचित कुठल्याही अनुसूचित प्रकारची घटना घडली नाही. चार पाच लहान फार लहान प्रकारचे इन्सिडेंट्स झाले, त्या प्रत्येकमध्ये एफ आय आर दाखल झाला आहे आणि कोणत्याही अ, प्रकरणामुळे, कोणत्याही घटनामुळे निवडणूकवर कुठल्याही प्रकारचा प्रभाव झाला नाही. यावेळी विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये पैंसठ दशमलव एक्केचाळीस पर्सेंट वोटिंग झालं आहे. यामध्ये हा जो आकडा आहे त्यामध्ये थोडा आता वाढ होणार, कारण हा जो आकडा आहे ते साडेसात वाजता साडेसात वाजता मी घेतला होता, तर त्यामध्ये जवळपास अर्धे एक टक्का वाढ होईल, कारण चाळीस पन्नास बूथवर आताही वोटिंग सुरू होतं. कॉन्स्टिट्युएन्सी वाईज जे वोटिंग आहे तो मी सांगतो. तर माढामध्ये sixty seven point eight five, माढामध्ये सत्तर दशमलव छत्तीस टक्के, बार्शीमध्ये बहात्तर दशमलव बावन्न टक्के, मोहोळमध्ये अडसष्ट दशमलव बासष्ट टक्के, सोलापूर नॉर्थमध्ये छप्पन दशमलव बासष्ट टक्के, सोलापूर सेंट्रलमध्ये तिरपन दशमलव छत्तीस टक्के, अक्कलकोटमध्ये चौसष्ट दशमलव तेहतीस टक्के, साऊथ सोलापूरमध्ये अठ्ठावन्न दशमलव पैंतीस टक्के, पंढरपूरमध्ये अडसष्ट दशमलव शहाण्णव टक्के, सांगोलामध्ये तिहत्तर दशमलव एकोणसाठ टक्के आणि माळशिरसमध्ये पैंसष्ट दशमलव एकोणसत्तर टक्के एवढा वोटिंग झाला आहे. असा एकूण पैंसष्ट दशमलव एक्केचाळीस टक्के वोटिंग आमच्या सोलापूर जिल्ह्यात झालं आहे. याशिवाय पोस्टल बॅलेटची जी संख्या आहे आमच्या जिल्ह्यात ते जवळपास चौदा हजार पाचशे आहेत. आमच्या जिल्ह्याचे वोटर जे बाहेर राहतात तो चौदा हजार पाचशे आकडा आहेत. ईडीसी जे आहे, इलेक्शन ड्युटी सर्टिफिकेट, जे आम्ही महिला जे पोलिंग स्टाफ जे महिला आहेत, महिला पोलिंग ऑफिसरला आम्ही देतो, त्याची संख्या चार हजार एकशे छब्बीस आहे आणि चार हजार तीनशे त्र्याऐंशी लोकांनी होम बेस्ड वोटिंगद्वारे त्यांनी मतदान केले. बाकी कुठल्याही प्रकारच्या अनुचित अनुचित प्रकारची घटना घडली नाही. अतिशय पीसफुली आणि शांततेने हा निवडणूक आम्ही करू शकलो आणि जे काउंटिंग आहे तेवीसला तो पण आम्ही एकदम व्यवस्थितपणे करू.